आणि जर बघितलं दोन तुकडे केले होते त्यांनी.
हो, दोन्ही शपथ. फूड इव्हनिंग फूडीज, आज मी तुम्हाला पुण्यामध्ये घेऊन आलो आहे आणि पुण्यामध्ये फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला एक्कावन्न पदार्थ, ते सुद्धा अनलिमिटेड, म्हणजे अनलिमिटेड बफे तुम्हाला खायला घेऊन आलो आहे. आणि याचा पूर्ण पत्ता मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि या पदार्थामध्ये प्रचंड व्हरायटीचं फूड आपल्याला खायला मिळणार आहे. एक्कावन्न पदार्थ म्हणल्यानंतर बघा त्याच्यामध्ये काय काय असेल. मी नावं तर घेऊ शकत नाही कारण मेनू खूप मोठा आहे, तुम्हाला ते मी दाखवणारच आहे. आणि हे पदार्थ कसे आहेत काय आहेत त्याची पूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या अनलिमिटेड बफेच्या व्हिडिओला सुरुवात. आज मी आलो आहे गोविंद हॉटेलला आणि त्या हॉटेलचे हे ओनर प्रसाद कुलकर्णी सर, आणि हे एक मराठी खूप फेमस असे मॅजिशियन आहेत, म्हणजे खूप चांगला मॅजिक शोसुद्धा करतात आणि टी व्हीवरती बऱ्याचदा यांनी शो केलेला आहे. आणि आज मी लकीली यांच्या या हॉटेलला आलो आहे आणि यांच्याकडे दोनशे एकोणपन्नासमध्ये अनलिमिटेड बुफे आहे, तोच खायला आलो आहे. तर त्याच्या आधी आपण बघू सर कोणता मॅजिक करतात आणि सरांची थोडी माहिती पण घेऊ.
Foodie Lucky आज लकीली आमच्या हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि अतिशय आनंद झाला आहे की ते इथे आलेत. आणि याचं वाईट वाटतंय की तीनच दिवसापूर्वी आमच्या हॉटेलचं ओपनिंग झालंय, तर ओपनिंगच्या दिवशी जर ते आले असते तर ते दुधात साखर पडली असते. त्यामुळे मला असं वाटतंय की ओपनिंगसाठी जे रिबीन कापायची होती, मला असं वाटतंय ट्रॅव्हल लकी आज आले तर आज त्यांच्या हस्ते रिबीन कट करतो मी. तर एक जस्ट फक्त चेक करा की आधी कुठे तुटलेली तर नाही आहे ना ही रिबीन,
हो, म्हणजे ह्यातूनच आपल्याला मॅजिक पण बघायला मिळणार आहे आणि ओपनिंग पण होणार आहे. तरी रिबन पूर्ण अशी एक म्हणजे तुटलेली नाही आहे, बरोबर, एकदम नवीन रिबन आहे.
कुठे तुटलेली आहे का, चिटकवलेली आहे का? ओके. आणि दुसरी गोष्ट की मॅजिशियनवर एक डाऊट असतो की तो त्या कात्रीमध्ये काहीतरी लपवेल, त्यामुळे एक काम करतो, एक काम करा, कात्री पण चेक करून घ्या.
ते सुद्धा चेक करतो बघ. काय नाही, नॉर्मल कात्रे आपली आपण घरी जे वापरतो ते.
आता ही जी रिबीन आहे नॉर्मली अशी दोन्ही बाजूला बांधतो आम्ही, तर आता बांधायला जागा नाही आहे, त्यामुळे याला काय करतो की दोन टोकं समोरासमोर घेतो, याला एक राऊंड करून घेतो. म्हणजे साधारणतः दोन्ही टोकं समोर आली की इथे जो राऊंड आहे हे राऊंडला इथे आता म्हणजे foodie lucky आहे यांच्या हस्ते इथे कापूयात आणि आमचं रिओपनिंग परत आमच्या हॉटेलचं करूयात.
बरं,
ओके. इथे दोन टोकं आहेत आणि ही टो दोन टोकं समोरासमोर घेतली, हे टोक इथून घेतलं, दुसरं टोक इथे घेतलं, हा सेंटर आला इथे रिबीनचा, बरोबर. तर मला असं वाटतं सेंटरला आपण कापून टाकूयात रिबीन. कात्री घ्या, तुमच्याच हाताने कट करा.
हे कात्रे आपण चेक केले, नॉर्मल कात्रे आहे. आणि हे बघा, हे इथं कट करतोय मी, कट झालेले.
ओके, दोन तुकडे झालेले आहेत याचे. आता याचे दोन तुकडे नॉर्मली कुठल्याही यासाठी एक मॅजिक स्टिक लागते, तर माझ्याकडे ही एक मॅजिक स्टिक आहे. जस्ट लाईक आपण याला मॅजिक स्टिक म्हणून वापरूयात.
ओम बट स्वाहा.
ओके, तर ते टाकूयात.
बर,
इथे हे आहेत, याला फक्त एक छोटीशी गाठ मारून घेतो आधी.
मी पहिल्यांदा मॅजिक बघतोय हा, मलाही थोडंसं अनकम्फर्टेबल किंवा
ओके, एक इथे याचे तुकडे झाले, तुम्ही जर बघितलं ना तर एक गाठ मारलेली मी. आणि हे जे दोन्ही तुकडे आहेत ते दोन्ही तुकडे जस्ट लाईक फक्त मी एक सेकंड एक हातामध्ये घेतो मी, दाखवायचं का तुम्हाला?
हा म्हणजे एक काय म्हणतो की बाबा जी काही ट्रिक आहे ती.
ओढू नका फक्त,
हे बघा इथं गाठ बांधलेली, मी इथं कट केलेला आहे,
हो सुटेल गाठ हां ती. हां ओके, आता ही टाईट आहे. आता ही फक्त आहे, याला फक्त जस्ट हातामध्ये काढून घेतो. फक्त एक मॅजिकची जी स्टिक लागते ना, ही मॅजिकची स्टिक आहे. जस्ट वन टू थ्री, तीन वेळा फिरवली. तीन वेळा फिरवल्यानंतर
तो साधा पेन आहे.
आता हे जे टोक आहे हातामध्ये पकडून घ्या. आणि जर बघितलं दोन तुकडे केले होते त्यांनी, आणि हे जर तुम्ही बघितलं तर परत जसं तसं
हो, दोन तुकडे केलेले. आई शपथ, हे बघा मी कट केलेली, ही मधून अशी कट केलेली, त्याला गाठ सह बांधलेली आणि इथं कुठंही गाठ नाही. हे बघा या ठिकाणी कुठंही इथं गाठ दिसत नाहीये, एकदम खतरनाक. सर कसं केलं हे जरा आपण कळलं तर जरा बरं होईल.
जसं ट्रॅव्हल foodie Lucky जे आमच्या इथं आहेत, तशीच जशी यांना जादू येते फूडची, तशी मी अशा जादू करतो.
एकदम अचंबित करणारी जादू केलेली आहे. म्हणजे मी पहिल्यांदा आयुष्यात समोर असा मॅजिक बघितलेला आहे आणि खरंच खतरनाक. म्हणजे तुम्ही आलात की नक्की सरांना भेटा आणि हा मॅजिक बघा तुम्ही, तर म्हणजे अनबिलिव्हेबल. अजून सुद्धा मला चेक करावंसं वाटतंय की इथं कुठं कट केलेलं आहे का, पण तसं काही नाही आहे. खरंच एकदम जबरदस्त. Thank you sir.
Thank you.
तर मंडळी हा मॅजिक बघून मी एकदम अचंबित झालेलो आहे आणि हे आपले मराठी कलाकार आहेत जी खूप जबरदस्त कला यांच्याकडे आहे. मला तर अजूनसुद्धा विश्वास बसत नाही की ही पूर्ण जोडली गेलेली आहेत. तर आपले हे खूप छान असे मराठी कलाकार आहेत, त्यांना नक्कीच सपोर्ट करा. त्यांचासुद्धा मी I D तुम्हाला मेन्शन केलेला आहे, तिथं जाऊन यांना फॉलो करा. खूप जबरदस्त तुम्हाला अशा वेगवेगळ्या व्हिडिओज यांच्याकडून पाहायला मिळतील. तर पुढे Sinhgad रोडवरील मी गोविंद प्युअर व्हेजला आलो आहे. या ठिकाणी तुम्हाला एकावन्न प्लस वेगवेगळ्या डिशेस खायला मिळणार आहेत, त्यासुद्धा फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. साधारण अशा काही डिश तुम्हाला इथं खायला मिळतील. आणि हा या ठिकाणी मस्त असा डिस्प्लेसुद्धा केलेला आहे. आणि आता आपण या हॉटेलचा ॲम्बियन्स बघू कसा आहे. तर मस्त या ठिकाणी जेवायला बसायला अशी सिटिंग व्यवस्था आहे आणि आतमध्ये सुद्धा जेवणासाठी छान अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. हे बघा, एकदम प्रशस्त असं हे गोविंद Pure Veg आहे. आणि आता मेनूमध्ये आपल्याला जेवायला काय काय ते सुद्धा बघूया. तर या गोविंद प्युअर व्हेजला जेवणासाठी एकावन्न प्लसपेक्षा जे पदार्थ आहेत ते बघूयात आपण.
Hot gulab jamun, pineapple sheera, बेसन का लड्डू, Manchurian dry, Hakka noodle, potato roast, steam rice, green peas pulao, masala bhat, dal tadka, Maharashtrian curry, भरले वांगी, veg bhuna, veg handi, paneer Lajawab, veg hot and sour soup, royal soup, papad, ये जलजीरा सोडा, वाटर बॉटल, ये हो गया आम्रखंड, पाइनएप्पल रायता, श्रीखंड, ग्रीन चटनी, नींबू, कांदा, नींबू, टमाटर, ये अलग अलग चटनी और अचार है।
हा बिया.
ठीक है सर। बटर मिल्क, ये मॉकटेल, ब्लू लगन, ये काला पिल.
तर या ठिकाणी आईस्क्रीम काउंटरसुद्धा आहे आणि पाणीपुरी, चाट, भेळ असे वेगवेगळे पदार्थसुद्धा इथे मिळतात. तर पुढे ज्या गोविंद प्युअर व्हेजला तुम्हाला अनलिमिटेड बफे जो आहे तो तीनशे एकोणपन्नास मोठ्यांसाठी आणि एकशे नव्याण्णव लहानांसाठी. त्याचा टाईम आहे साडेसात ते साडे अकरा पी एम, म्हणजे संध्याकाळी हा रेट आहे. आणि दुपारी म्हणजे हॅपी आवर्समध्ये बारा ते साडेतीन वाजेपर्यंत फक्त अडीचशे रुपयाला हा सगळा मेनू तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी तुम्ही बघितला की जेवणासाठी काय काय मेनू आहे आणि तो सगळा मेनू इथं आलेला आहे. जवळजवळ तुम्हाला दोनशे एकोणपन्नासमध्ये एक्कावन्न प्लस डिश खायला मिळणार आहेत आणि त्या सगळ्या मी इथं घेतल्यात. अर्थात ह्या काय सगळ्या मी खाणार नाही, पण याची टेस्ट कशी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्रीयन आहे, गुजराती आहे, पंजाबी आहे, राजस्थानी असे सगळ्या मिक्स डिश आहेत, चायनीजसुद्धा आहे. आणि सगळ्यात आधी या मंचुरियनपासून सुरुवात करतो. हम्म, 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 हम्म. एकदम मस्त चवीची मंचुरियन आहे. त्यानंतर फ्राईज पोटॅटोसुद्धा आहेत. हम्म. आणि पापडमध्ये जर जवळजवळ चार ते पाच व्हरायटी आहेत या ठिकाणी. आणि मेन कोर्समध्ये भरलं वांगं, पनीर अशा वेगवेगळ्या डिश आहेत, त्यासुद्धा मी रोटी नानबरोबर टेस्ट करतो. या ठिकाणी तुम्हाला फ्रेश गरम गरम रोटी नान दिली जाते. आणि हे मस्त पनीरची भाजी, हम्म, हम्म, हम्म. एकदम छान मसाल्याची ही पनीरची भाजी आहे, एक नंबर चव आहे याची. आणि फक्त दोनशे एकोणपन्नासमध्ये द्यायचं म्हणून काही पण दिलेलं नाही, या ठिकाणी चव आहे जेवणाला. नंतर हे भरलं वांगं जे आपली महाराष्ट्रीयन स्पेशल आहे ती डिश. हम्म, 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 हम्म.
मस्त भाजी आहे, शेंगदाण्याचा कूट वगैरे एकदम प्रॉपर याच्यामध्ये मसाले वापरलेले आहेत. त्यानंतर साधा भात, मसाला भात, फोडणीचा भात अशा वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी फूड आहे. आता जाऊ आपण स्वीटकडे. इथं मस्त हे श्रीखंड आहे, ते सुद्धा टेस्ट करतो. हम्म. एकदम छान चवीचं श्रीखंड आहे. हम्म, हम्म, हम्म. या जेवणामध्ये आम्रखंड सुद्धा आहे, एकदम प्रॉपर म्हणतो आम्रखंड तसं आहे. म्हणजे अनलिमिटेड जेवणासाठी तुम्हाला साध्या चवीचे पदार्थ नाहीत, हे छान चवीचे पदार्थ आहेत हे. त्यानंतर गुलाबजामुन, लाडू हे सुद्धा पदार्थ आहेत. आणि आता हा बदाम शिरा, बदाम पायनॅपल शिरा आहे, कारण याच्यामध्ये बदाम पण आहेत आणि पायनॅपलचा फ्लेवर पण आहे. टेस्ट करतो. शिरा एवढा टेस्टी नाही आहे, म्हणजे मला खूप खास असा वाटला नाही, नॉर्मल शिरा आहे, पण याच्यात बदाम असल्यामुळं आपण शिरा खाल्ला पाहिजे. आणि या ठिकाणी एक मी जरा नवीन डिश बघितली आहे, पायनॅपल रायता. टेस्ट करतो. त्याच्यामध्ये पायनॅपलचे क्यूब आहेत. हम्म. थोडीशी आंबट गोड याची टेस्ट आहे, थोडीशी युनिक पण आहे चवीला, मस्त लागते. तर मंडळी यातील एक एक पदार्थ टेस्ट करायला बराच वेळ लागेल, त्यामुळं मी काही सगळे टेस्ट करत नाही, पण इथल्या पदार्थांचा टेस्ट खरंच खूप छान आहे. आणि याच्यानंतर आपण जाऊ चाट सेक्शनकडे, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय ते बघूया आपण आता. तर या ठिकाणी तुम्हाला दोनशे एकोणपन्नासमध्ये एकावन्न प्लस पदार्थ मिळणारच आहेत. प्लस आणखी एक ऑफर यांची अशी आहे की तुमचा जर बड्डे असेल तर त्या बड्डे बॉय किंवा बड्डे गर्लला हा पूर्ण बफेचा मेनू फ्रीमध्ये दिला जाणार आहे. म्हणजे त्याला या ठिकाणी कोणतेही पैसे पे करावे लागणार नाहीत, जो बड्डे ज्याचा बड्डे आहे त्याला. त्यामुळं इथली त्यामुळे इथली जी ही दोनशे एकोणपन्नासची ऑफर आहे त्याच्यामध्ये आणखी एक ऑफर त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. तर पुढेच आपण जेवण जेवलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रचंड वेगवेगळे पदार्थ होते आणि ते एकदम टेस्टी पदार्थ होते. त्यानंतर चाट सेक्शनमध्ये आपल्याला भेळ आहे, एस पी डी पी आहे आणि साधी पाणीपुरी आहे. सगळ्यात आधी ही पाणीपुरी आहे. हम्म, हम्म, हम्म.
छान चवीची पाणीपुरी आहे. त्याच्यानंतर ही एस पी डी पी, वा. आणि शेवटी ही भेळ. भेळ एकदम नॉर्मल आहे, याच्यामध्ये जास्त काय म्हणतो गोड पाणी किंवा तिखट पाणी असं काही टाकलेलं नाही आहे, नॉर्मल आहे. आता हे पदार्थसुद्धा खाऊन झालेले आहेत. आता आपण जाऊ डेझर्टकडे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या फ्लेवरचा आईस्क्रीम आहे, त्याचासुद्धा आपण आस्वाद घेऊ. तर चाट असेल, भेळ असेल, तुम्ही ते अनलिमिटेड खाऊ शकता. त्यानंतर हे मस्त असे आईस्क्रीम्स, याच्यामध्ये स्ट्रॉबेरी आहे, बटरस्कॉच आहे आणि व्हॅनिलासुद्धा, हे सुद्धा तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहेत. हम्म. आणि आईस्क्रीमची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, एकदम भारी. आणि मंडळी इथले जे पदार्थ मी टेस्ट केलेले आहेत ते खरंच खूप छान चवीचे आहेत. म्हणजे फक्त दोनशे एकोणपन्नासमध्ये काहीतरी द्यायचं किंवा ऑफर लावायचे असं केलेलं नाही, खूप छान चवीचे पदार्थ दिलेले आहेत. आणि नक्की तुम्ही हे पदार्थ खाण्यासाठी या गोविंद प्युअर व्हेजला भेट द्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूयात आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.